रामकृष्ण हरी कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ इथे पाठीमागे आहेत दर्शन बारी नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये अंतर्गत स्ट्रीट लाईट्स प्लॉट डिमार्केशन प्लांटेशन आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस चला तर मग बुक करा मठासाठी किंवा आपल्या आपल्या हक्काच्या घरासाठी हक्काचा प्लॉट तेही अगदी माफक मागील काही दिवसांपासून माशिरस तालुक्यातील मार्करवाडी हे गाव चर्चेत आले या गावातून माशिरस विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तम जानकर यांना अपेक्षित मताधिक्य न मिळाल्यामुळं या गावातील जानकर समर्थकांनी बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे अशी मागणी केली या मागणीमुळे या गावाची चर्चा महाराष्ट्राच्या पटलावर होऊ लागली उत्तम जानकर यांनी तर बॅलेट पेपरवर मतदान घेणार असाल तर राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढणार अशी घोषणाच करून टाकली दोन दिवसांपूर्वी शरद पवार व त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे या गावात आले आणि सभा घेऊन सरकार लोकशाही हक्काची गळचेपी करतय अशी टीका करून गेले तर मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी आमदार गोपीचंद पडळकर आमदार सदाभाऊ खोत आणि माजी आमदार रामसाद यांच्या उपस्थितीत मार्कडवाडी येथे आयोजित सभेस या गावचे ग्रामस्थ तसेच या मतदारसंघातील मायुती समर्थकांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं आमदार गोपीचंद पडळकर सदाभाऊ खोत माजी आमदार राम सातपुते यांनी केलेल्या आक्रमक भाषणास उपस्थितांकडून मोठी दाद मिळाल्याचं दिसून आलं यावेळी बोलताना राम सातपुते यांनी भाजपकडून विधान परिषदेवर गेलेल्या रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कठोर टीका करीत थोडी तरी लाल जबरू शिल्लक असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा राजीनामा मागायचा नसतो द्यायचा असतो मार्कडवाडी मध्ये सध्या जे काही सुरू आहे त्याचं षडयंत्र रणजितसिंह हो मोहिते पाटील यांनी रचलं होते अशी टीका करीत जर आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर सोडणार नाही असा इशारा दिलाय यावेळी बोलताना पहा काय म्हणाले मार्करवाडी गावातील महाविकास आघाडीच्या फेग नरेडीवच्या विरोधातल्या या लढाईनिमित्त उपस्थित महाराष्ट्र विधानसभेतील शेतकऱ्यांचा दीनदलितांचा वंचितांचा आवाज भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित शेतकऱ्यांचे नेते ज्यांनी आतापर्यंत शेकडो केसेस शेकडो केसेस शेतकऱ्यासाठी घेतल्या असे आदरणीय सदाभाऊ या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य नगराध्यक्ष आणि तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टी महायुतीचे कार्यकर्ता बंधू आणि या ठिकाणी पाटलाच्या गोपीचंद या सभेला लोकांनी येऊ नये म्हणून या गावाला येणाऱ्या सगळ्या रस्त्याला कारखान्याचे चिडबोय उभा केले कोण कोण सभेला जात परंतु या मोहिते पाटलाच्या गुलामीच्या असणारा साखरदंड जो आहे तो तोडण्याचं काम आज माळशिरस तालुक्याच्या के जनतेने केलंय <स्थाँगा> गोपीचंट आम्ही अशा परिस्थितीमध्ये सध्या भाऊ निवडणूक लढलो ज्यावेळेस आमच्याकडे कुणी पुढारी नव्हते या ठिकाणी गावागावातील कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीने लढले छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेऊन जे आम्हाला म्हणायचे यांना पडणार नाही त्यांना आम्ही गुडघ्यावर आणायचं काम केलं या जोरावरती सा गोपी साहेब आपली एक बहीण या ठिकाणी सोनाली शिरतोडे संतोष शिरतोडे याला आदल्या दिवशी मोहिते पाटलाच्या गुंडांनी शिव्या दिल्या जिव्या मारण्याची धमकी दिली आपल्या धर्मपत्नीला बूथ वरती उभा केलं आणि त्या ठिकाणी सांभाळायचं काम आपल्या बहिणीने केलं मी शर्ट आणि या ठिकाणी विनंती करतो ज्या बहिणीने त्या ठिकाणी जशी झाशीची राणी तलवार घेऊन लढत होती तशी आपली बहीण त्या भूतवर होती त्या बहिणीचा सत्कार सोनाली शिरतोडेचा सत्कार साडी चोळी देऊन आपण करावं हे आपल्याला विनंती करतो

महाराष्ट्राचे दोन या वाघिरस तालुक्यामध्ये आले सगळ्यांनी हात वर करा मुठ्ठी घट्ट घट्टावळा मी भारत माता की म्हणलं जय म्हणलं की मुठ्ठी सोडायची भारत माता की फोटो काढा मीडिया वाले बघा भारत माता की सर्व गावातील या मार्कडवाडी गावातील सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व युवक कार्यकर्ते आता मी सगळ्यात पहिल्यांदा मार्कडवाडी गावातील ज्या ज्या महिला या गावातील जे मतदार आहेत त्यांना विनंती करतो आपल्या हातातलं आधार कार्ड दाखवा आधार कार्ड ज्यांनी ज्यांनी आणलंय हे सगळे मार्कडवाडीचे लोक आहेत पुढचे पण पुरुष पण आधार कार्ड इकडं पण आहेत हा त्याच्यामुळे आम्ही काय ठिकाणी खोट सांगत नाही आम्ही मार्कडवाडीच्या जनतेने मतदान केलंय त्यामुळं आपल्या सगळ्यांच मी खूप खूप धन्यवाद देतो गोपीशेठ हा तालुका असा आहे या तालुक्यामधली जनता ही काम करणाऱ्या माणसाच्या माग उभा राहते हे दोन हजार चोवीस च्या विधानसभेने दाखवून दिलं सिंह मोहते पाटलाच्या गुंडांनी या ठिकाणी गावागावामध्ये पैसे वाटले रणजित सिंह मोहित्या पाटलाच्या आता याच्यानंतर स्टेजवर कुणीच येऊ नका या ठिकाणी मोहित्या पाटलाच्या गुंडांनी आपल्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या परंतु कार्यकर्ता घाबरला नाही या ठिकाणी इथला कार्यकर्ता हा लढणारा कार्यकर्ता आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी गोपीशेठ एक माळशिरस तालुक्यातला एक स्वतःला चाणक्य म्हणून घेणारा नेता म्हणला एक लाख दहा हजार मताने एक लाख दहा हजार मताने राम सातपुतेचा पराभव होईल गोपी आप मी आपल्याला जरा फोडून सांगतो परवा दिवशी मी विजय चौकामध्ये गेलो आणि विजय चौकामध्ये कुणाला तरी एका जणाला फोन आला फोन आल्यानंतर तो समोरचा विचारत होता तू कुठं समोरचा माणूस सांगत होता अरे मी ह्या चहाच्या डबरी आहे मी विजय चौकात आहे समोरच्या माणसाच्या लक्षात येत नव्हतं कि नेमका कुठ आहे तर इकडचा माणूस सांगत होता कि मी ह्या विजय चौकात आहे इथं उभा आहे तिथं उभा आहे शेवटी हा माणूस शेवटी हा माणूस त्रासला आणि म्हणला जिथं बाळदादाचं पोरग पडलं ना त्या विजय चौकात उभा आहे अरे या जयसिंह मोहिते पाटलाला स्वतःच पोरग पडताना वास्तवता आलं नाही ते राम सातपुतेच्या माताचा हिशोब लावायला निघाले अकलूतच्या <गणागी> विजय चौका ज्यांचं पोरग ग्रामपंचायतला पडलं त्यांनी बारामती आणि सातारा लोकसभेच्या गप्पा मारायच्या नाही हे मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो या माळशिरस तालुक्यामध्ये काय झालंय या माळशिरस तालुक्यामध्ये मोहित्या पाटलांनी या ठिकाणी सव्वीसशे रुपयाचा फक्त भाव कारखान्याच्या उसाला दिला सव्वीसशे रुपयाचा भाव दिला या मोहित्या पाटलांनी विजय मजिस्ट्रेट त्या ठिकाणी बँक बुडून खाल्ली या मोहित्या पाटलांनी जिल्हा बँक बुडून खाल्ली त्या मोहिते पाटला माती चारायचं काम या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या जनतेने केलं मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी समोरच्या उमेदवारावर बोलणार नाही मी मार्कटवाडीतल्या एका कार्यकर्त्याला विचारलं की आपल्याला इतके मत झाले कस काय झाले मला सांगा तो कार्यकर्ता म्हणला ज्या दिवशी उत्तम जानकर बुटा सकट बाळदादाच्या पाया पाडला त्या दिवशी माळशिवराजच्या दर्शन ठरवलं होत मित्रांनो हे मार्कटवाडी गाव या गावामध्ये कधी फुटकी कवडी दिली नाही या गावामध्ये सभा मंडप सुद्धा दिला नाही त्या गावात राम सातपुतेने क्लब केला माझी पाटलाला या ठिकाणी विनंती करायचे दिवस गेले विनंती करायचे दिवस गेले मोहिते पाटलाला माझी सूचना आहे तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर आमच्या वशा मारुतीच्या बोटिंग मध्ये येऊन बघा कस गारगार वाटतंय त्यामुळे मित्रांनो मी या ठिकाणी सांगतो की आता आपलं सरकार काळामध्ये पाटलांनी बँका मी या स्टेज वरून वशा मारुतीच्या साक्षीने सांगतो हो मोहित्या पाटलांनी सुमित्रा बँक उडून खाली त्याला जर वर्षाच्या आत तुरुंगात नाही टाकलं तर नावाचा राम मोहित्या पाटलांनी विजय मंटी सांगते राम सांगते नाव ना या ठिकाणी माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की काल परवा आपण ऐंशी लोकांवर गुन्हे दाखल केले त्यातले पंच्याण्णव टक्के लोक हे मार्केटवाडीच्या बाहेरचे होते गावातलं कुणी नव्हतं हे गाव भाजपच्या सोबतच गाव आहे या गावाचा डीएनए भाजपचा आहे आता असं झालंय गोपी शे तुमच्या सोबत विधान परिषदेत असणारे त्यांनी कपडे शिवून ठेवले होते एका जॅकेट शिवून ठेवलं होत आता मी मंत्री होईल आता मी पालकमंत्री होईल पण जसा निकाल लागला तस एकदम काळवणय काळवणय या ठिकाणी आपल्याला निश्चित सांगतो की माळसिरस तालुका संघर्ष करणार आहे या ठिकाणी या मोहिते पाटलाने ज्या ज्या या तालुक्याचं केलंय या ठिकाणी शिवरत्न कन्स्ट्रक्शन कंपनी मार्शिरस फिल्म रस्त्याला चोवीस कोटी रुपये ह्या राम पण टाकले आणि या मोहिते पाटलांनी त्या रस्त्याचं काम घेतलं या ठिकाणी लुबाडायचं काम केलं मार्शिरस तालुक्यातल्या जनतेचं या ठिकाणी गोचिडासारखं रक्त प्यायचं काम जर कुणी केलं असेल तर या मोहिते पाटलाने केलंय हे त्या काळामध्ये येत्या काळामध्ये आम्ही थांबणार नाही लढणार त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील एका ठिकाणी ठिकाणी की राम सातपुतेने घर विकलं कुणाला तरी मगरला मी सांगतो धैर्यशील मोहिते पाटील राम सातपुतेच घर विकत घेणारी अवलाद अजून जन्माला यायची राम सातपुते हा लढणारा कार्यकर्ता आहे रडणारा नाही आहे मी या ठिकाणी या ठिकाणी स्पष्ट सांगतो नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भाजपचा या ठिकाणी लिहून देतो शेतकऱ्या लुटणारा शंकर सहकारी साखर कारखाना याच्यावरती काही झालं तर पुढच्या सहा सात महिन्यामध्ये प्रशासक बसवल्याशिवाय राहणार नाही कुरण समजणारा यशवंत कारखाना यशवंत नगरचा कारखाना आहे त्या कारखान्यावर सुद्धा भविष्यात चौकशी लाव या तालुक्यामध्ये जी केली तालुक्याच्या गरीब सामान्य शेतकरी वंचित घटकाचे पैसे त्या सुमित्रा बँकेत ठेवले परवा दिवशी मला त्या वाघमोडे भेटले तात्याबद्दल फार आदर आहे वर्षानुवर्ष त्यांच्या घराशी निष्ठा ठेवली परंतु गणपातात वाघमोड्या डोळ्यातून ज्या पाणी येत आहे त्या सुमित्रा पतसंस्थेमध्ये स्वतःची जमीन विकून पैसे भरायची वेळ या ठिकाणी या पाटलांनी गणपातात वाघमोडेवर आणली आणि मोहिते पाटलाच्या चमच्याला सांगतो तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं हे बंद करा राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो ला आहे त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही आमच्या कार्यकर्त्याला मारलं कार्यकर्त्याला असं त्या ठिकाणी धमक्या दिल्या आम्ही धमकी देणारा नाही तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू भर चौकात या ठिकाणी सांगतो आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा आणि राम सत्पुतेचं वाकड तर कुणी काही करू शकत नाही मी नेता पेता नाही मी लढणारा कार्यकर्ता त्यामुळं मार्करवाडीत काय झालं जनतेला माहिती आहे या गावामध्ये एकवीस कोटी ठिकाणी रणदिवे वस्तीवरती आपण सभामंडप आणला काम जर दा सांगायला झाले तर गोपी शेठ तुम्हाला त्या ठिकाणी भाषणाला वेळ पुरायची नाही त्याच्यामुळे हे तीन काम तीन पानाची कामं या मार्कडवाडी गावामध्ये आपण मागच्या पाच वर्षामध्ये केले माझं घर इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे त्यामुळे इथला माणूस उठला की माझ्या घरात सारखा माझ्या घरामध्ये असतो माझ्या घरातल्या सदस्या माझ्या घरामध्ये असतो अशी इथली जनता आहे त्यांच्या सोबत राहणारा मी माणूस आहे मोहिते पाटलांची या ठिकाणी गुलामी या गावाला कधी मान्य नाही म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात मत झाले मीडियावाल्यांना मी सांगतो मीडियावाले काय बातम्या लावतात कि मार्कडवाडी ग्रामस्थांचा ठराव अरे त्या मोहितेच्या चार टकुरेने आम्हाला मतदान घ्यायचं म्हणजे गाव होत नाही गाव काय असत हे म्हणतात ग्रामस्थ अजिबात मोहितेच्या जानकरचे चार कार्यकर्ते म्हणायचे आणि हे मीडियावाले वाले लावायचे ग्रामस्थांचा असं ग्रामस्थ तसं ग्रामस्थांचा काही एक संबंध नाही मोहिते आणि जानकरच्या चार लोकांनी म्हणलं म्हणजे गाव होत नाही गावाने एक हजार तीन मतं दिले आहेत त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगतो की या भागातील विकास जो आहे तो आपल्याला भविष्यात करायचा आपलं सरकार आहे आणि निश्चित सांगतो निश्चित सांगतोय निर्णय झालाय या ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले त्या ठिकाणी माळशिरस मध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबाच्या प्रचाराला आकृतच्या विजय चौकात आले त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते ज्यावेळेस परवा माझ्या प्रचाराला गडकरी साहेब आले आकृत मध्ये त्यावेळेस त्या ठिकाणी हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते आणि आता भाजप नेत्यांच्या दारात नाक घासत म्हणतात की मी तुमचाच आहे हे नाही चालणार ही डबल ढोलकी चालणार नाही राजीनामा राजीनामा घ्यायचा नसतो थोडी लाच शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो लाज शिल्लक असली तर या मंचावरून मार्कडवाडीच्या मंचावरून मी रणजित सिंह मोहिते हो पाटलाला सांगतो थोडी जनाची नाही मनाची लाच शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका राजीनामा देऊन टाका कारण तुम्ही भाजपच्या विरोधात काम केलंय नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून रणजित सिंह मोळे पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय त्याच्यामुळे थोडी लाज शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि अजून एक सांगतो त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे परंतु लिहून देतो गोपी शेठ ही भावना आमची आहे तुम्ही आमचे नेते आहात राज्याचे नेते आहात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दाराला माफी नको या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या रणजित पाटलाचं राजकारण संपलं होत थापीला लागले होते त्यांना आमदारकी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी के केलं या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे घुराडं पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकशे तेरा कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गदारी केली तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा कि गद्दारांना माफी करायची नाही मी साहेबांच्या कानावर टाकलाय या ठिकाणी साहेब तुम्हाला मी सांगतो जर या ठिकाणी लवकर हकालपट्टी झाली नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रक्ताने पत्र लिहून पार्टीला पाठवतील की या गद्दाराची हकालपट्टी झाली पाहिजे कारण आपल्या कार्यकर्ते आपल्या मनोज साळुके नावाच्या कार्यकर्त्याला मोहित्यांच्या गुंडांनी त्या ठिकाणी उभा म्हणून आपला किसान मोर्चाचा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी भाजपचं काम केलं म्हणून मोहित्यांच्या गुंडांनी त्यांचे त्या ठिकाणी त्यांना मारलंय त्यामुळे मित्रांनो ही निवडणूक आज या माळे तालुक्यातली ही जी निवडणूक निवडणूक आहे आणि मी शंभर सांगतो येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला मोहिते पाटलांच्या खोडांना या ठिकाणी तर बांड पुढे पाडतील हा मला विश्वास आहे मला विश्वास आहे कारण या ठिकाणी कामाचा माणूस म्हणून माळशिरस तालुक्यात मी काम केलंय दिवस रात्र लोकांची सेवा केली दिवस म्हणू नका रात्र म्हणू नका मी तुमच्या सुखदुःख तुभा उभा राहिलोय त्यामुळं मला तुम्ही इतके मत दिलेत गोपी साहेब आम्ही त्या ठिकाणी निवडणूक हरल्यानंतर आमच्या कार्यकर्त्याने सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या पेपरला फुलपेज जाहिराती दिल्या फुलपेज आल्या होत्या ना सगळ्या पेपरला फुलपेज जाहिराती दिल्या हे मोहिते पाटील जिल्ह्यामध्ये जाऊन सांगतात आम्ही जिल्ह्याचे नेते आम्ही राज्याचे नेते आम्ही असे आम्ही तसे जिल्ह्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं या मोहिते पाटलाच्या नाका खालून आम्ही एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मत घेतले हे आम्हाला जिल्ह्याला दाखवून द्यायचं होत त्यामुळे मित्रांनो एखादा काळ संघर्षाचा येणारा काळ ज्या ठिकाणी आपला सुवर्ण काळ असणार आहे गल्ली पासून दिल्ली पर्यंत आपलं सरकार आहे गोपी शेठ अजून एक सांगतो यांना एक सवय कि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं किती अजितदादाच्या जाऊन पाया पडतील त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं किती एकनाथ शिंदे साहेबांच्या जाऊन पाया पडतील आमची तुम्हाला विनंती आहे साहेब जर असं झालं तर आमच्या कार्यकर्त्यांची राजकीय हत्या होईल राजकीय हत्या त्यामुळं तुमच्या हातात आहे की आम्हाला त्या ठिकाणी संघर्ष करायचा आहे या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये एम आय डी सी आणायची माळशिरस तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची माळशिरस तालुक्याच्या वाड्या वस्तीवर ते रस्ते झाले पाहिजे परंतु या ठिकाणी आपण गद्दाराला क्षमा करू नका आमची तुम्हाला विनंती आहे येत्या काळामध्ये आम्ही संघर्ष करायला तयार आहे मी काल परवा माझा एक विद्यार्थी चळवळीतला फोटो फेसबुकला टाकला माझा विद्यार्थी चळवळीचा फोटो फेसबुकला टाकला की अशा पद्धतीने आम्ही लढणारा माणूस आहे मी लढणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो आज या गावामध्ये जी भव्य सभा होती है, या सभेचे साक्षीदार आपण होत आहेत मी निश्चित या ठिकाणी सांगतो दोन हजार एकोणवीस ला या शिरस विधान सभेचा आमदार हा भारतीय जनता पार्टी आणि महायुती असेल हा मी शब्द देतो गोपीशाहेर मी दिवस रात्र एक करेल या माळशिरस तालुक्यातल्या गावागावात जाईल अकलूतच्या गल्ली बोलामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा काढेल अकलूतच्या घराघरामध्ये या ठिकाणी तालुक्याच्या ता पूर्व भागामध्ये जाईल जिथं कमी पडलो तिथं त्या ठिकाणी झोकून देऊन काम करेल परंतु दोन हजार एकोणतीस ला जर गुलाल आला नाही तर हा राम सातपुते राजकारणातून थांबून जाईल मी शंभर टक्के सांगतो कारण मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे की गोपी दोन हजार एकोणतीस ला शंभर टक्के गुलाल आपला असेल त्यामुळे या मार्कटवाडीतल्या सभेनिमित्त हा संकल्प करायला आलो आहे यांनी खोटे नरेटिव किती चालू द्या यांचं काय ठरलं होतं की एक असं गाव निवडवायचं म्हणजे रणजित सिंह मोहिते पाटील उत्तम जानकर आणि धैर्यशील मोहिते पाटील आणि बाळदादा तिघं जण बसले तिघं जण बसले आणि मला सांगितलं ना आता माझे पण लोक येत ते आपल्या मागे जसे चिडबाळ सोडते तसं आपलं भी काहीतरी असेल ना असे तिघ चौकजण बसले उत्तम जानकर आणि हे सगळे मग आता आपल्याला एक काम करायचं राम सातपुतेला इतके मत पडले तर ता आपल्याला तालुक्यात असं दाखवावं लागेल की राम सातपुतेच्या मागे लोक नाही मग काय करायचं मग आपण एक गाव निवडू त्या गावामध्ये इतके मत झाले ते आम्हाला कधीच मान्य नाही असं म्हणायचं नंतर आपण बॅलेट पेपर वरती मतदान घ्यायचं असं एकंदरीत ठरलं रणजित सिंह मोदी पंडिल म्हणले चालतंय चालतंय काय अडचण नाही काय अडचण नाही चालतय आणि मग अशा पद्धतीचं एक नाटक रचलं त्याच्यामुळे मी काय म्हणतोय या मार्कडवाडीचा जो इव्हेंट आहे या इव्हेंटचा मास्टर माइंड रणजित सिंह मोठे पाटील आहे रणजित सिंह मोहिते पाटील आहे त्याच्यामुळे यांनी ठरवलं आपण एकही माणूस मतदानाला चालू नाही बाहेर कशाला नाही ते म्हणजे यांचं असं झालं एम पी एस सीला एखादा मुलगा नापास झाला नापास झाल्यानंतर त्यांनी सांगायचं मला एम पी एस सीचा अजिबात पटत नाही मी माझ्या गावात जाणार चौकात बसणार पेपर माझ्या मनाने लिहिणार आणि मीच चेक करणार आणि त्या ठिकाणी मीच निकाल लावणार अशा पद्धतीचा यांचा धंदा होता त्यामुळे मित्रांनो आपल्याला सगळ्याला हा जो खोटा नरेटिव्ह रचला त्याला उत्तर म्हणून आजची ही सभा आहे आणि त्याच्यासाठी आज आपले दोन नेते माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्याला ताकदीने लढायचंय झोकून देऊन लढायचंय गद्दारांना धडा शिकवायचा आहे त्यामुळे आपण सगळ्यांनी झोकून देऊन लढायचंय आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आपण सगळ्यांनी एकदा हातवर करायचं Mata ataque! Yeah.